या कमराच्या चिन्हावरच बटन दाबायचंय आणि त्यांना प्रचंड मताधिक्यानं आपल्याला या वय विधानसभा मतदारसंघामधून निवडून द्यायचंय पुन्हा मी तुम्हाला विनंती करतो जर यामध्ये काही गडबड झाली तर लक्षात ठेवा मला ही मंडळी माफ करणार नाही मी तुमच्या बाबतीत काय करायचं नाही तर माझ्या बाबतीत तुम्ही काय करायचं हा निर्णय तुम्हाला घ्यावला हे लक्षात ठेवा तेवढं लक्षात ठेवा त्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे कारण तुम्ही मंडळी काही मंडळी आपली दुसऱ्या स्टेजवर दिसताय काय कारण हो तुम्ही दुसऱ्या स्टेज वर जायचं तुम्ही मला विचारलं होतं मी तुम्हाला काय सांगितलं होतं थोडस सा स्वातंत्र्य काय मिळालं हो। तुम्ही स्वयं व्हायला लागला ही काय राजकारणाची पद्धत झाली आपण काही विचारांना बांधलोय का उगीच आलेली वरात इकडून तिकडं हे या मतदारसंघामध्ये तुमच्याकडून चालला नाही त्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे की कुठलंही वेळ वाकडं पाऊल कुठल्याही गावातल्या कार्यकर्त्यानं कुठल्याही आपल्या मतदारांना हे त्या ठिकाणी टाकायचं नाही आणि प्रचंड मताधिक्यानं उदयनराजेंना या विधानसभा मतदारसंघातला आपल्याला त्या ठिकाणी दिल्लीमध्ये पुन्हा पाठवायचंय आणि ते काम आपण या ठिकाणी सात तारखेला ठरावं हे आग्रहाची करतो आणि दादा आपण या सभेकरता आपली वेळ दिली त्याबद्दल या विधानसभा मतदारसंघाचा प्रतिनिधी म्हणून मी तुमचं देव आणि ताई तुमचं आणि सगळ्या मानवांच या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो जय हिंद जय भारत ज्येष्ठ नेते किशन वी लाभा मदन अप्पा लक्ष्मणराव ताका आणि माझ्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी आपला बहुमोल वेळ खर्च करून वेळ वेळ काढून आपण या ठिकाणी आल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक मी स्वागत करतो आणि आभारी मानतो मदन <coughs> मकरंद मकरंदाबाबांनी त्यांच्या भाषणात उल्लेख केला असत स्थिरता असते स्टेबल गव्हर्मेंट असत त्यावेळेस संपूर्ण एक नियोजन चांगल्या प्रकारे करता येत आणि ज्यावेळेस चांगल्या प्रकारे नियोजन आपण करतो त्यावेळेस संपूर्ण राज्यभरात वेगवेगळ्या मत आमदारकीच्या मतदारसंघात खासदारकीच्या मतदारसंघात विकास कामं आपल्याला करता येतात निधीच योग्य वाटप तर काय होणार आहे आपलं जे मकरंदाबाबांनी सांगितलं ना एवढे दहा हजार अकरा हजार कोटी एवढा पूर्त मदतीत राहणार तिथं पूर्ण विराम लागणार कारण त्या पुढं काही होणार नाही आम्ही सांगतो तुमचे खिसे काही शिल्लक ठेवणार नाही विचार करायच्या गोष्टी असतात त्यामुळे या संपूर्ण कृष्णा नदीचा समावेश झालेला आहे त्यामुळे त्या धर्तीवर त्या या संपूर्ण कृष्णा नदीचा सुद्धा आपण जस शुद्धीकरणचा आपण कार्यक्रम या पाच वर्षाच्या कालावधीत राबवणार आहोत जेणेकरून पण कुठल्याही परिस्थितीत कोणाच्या आरोग्याला धोका निर्माण होऊ नये शासनाच्या माध्यमांना उभे केले जातील हे सुद्धा सां, सांग सांग वाटतं तीर्थ क्षेत्राच्या बाबतीत बोलत झालं तर क्षेत्र महाबळेश्वर मांडर देवी असेल धोम वाई प्रतापगड प्रतापगडचा आणि या संपूर्ण याचा एक आराखडा तयार करून याच्या डेव्हलपमेंट करता असं देखील संपूर्ण प्रयत्न करणार मकरंदावा तर निश्चितपणे त्याच्या त्यात त्यांनी ते, ते प्रक्रिया चालू केलेली आहे माझ्या परीने जेवढं काय लावता येईल जेवढं काय करता येईल कुठं कमी पडणार नाही त्याचबरोबर ज्या त्या मतदारसंघाच्या तीन मोठ्या नगरपालिका आहेत महाबळेश्वर पाचगणी आणि तुमची वाई नगरपालिका जिथं आता ही सभा होत आहे त्याकरता सुद्धा युडीच्या माध्यमात केंद्र शासनाच्या माध्यमातून ज्या ज्या मोठ्या स्कीम असतील अमृत्या खाली असेल किंवा तीन काकांशी सुद्धा एक भावना होती की आपल्याला पण आपण म्हणजे अँबिशन प्रत्येकाला जर नसली तर मग आपण कुठं आयुष्यात कुठं पोहोचूच शकत नाही आणि त्या हिशोबाने मी दादांना विनंती करणार आहे की दादा नितीन सरकार एक चांगला उमदा असं एक नेतृत्व आहे त्याला या ह्या बाबतीत योग्य ते आणि महत्त्वाचं स्थान आपण देण्याचं काम करावं ही विनंती संपूर्ण या मतदारसंघ आणि संपूर्ण सातारा जिल्ह्याच्या वतीने आपल्या मी करतोय बरंच वेळ झाला त्यामुळे मी आपला फारसा वेळ घेणार नाही दादांचं आपल्याला दा मार्गदर्शन ऐकायचंय आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार आणि धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय भोसले विधिमंडळातील माझे सहकारी मकरंदाबा पाटील तसंच देवायनताई परांदे दैराशी कदम नितीन काका पाटील शशिकांत किसाळ प्रतापराव पवार बकाजीराव खरे विविध राजकीय पक्षांचे सर्व आजी माझी सन्मान्य पदाधिकारी माझ्या शहरातील जमलेले प्रतिष्ठित नागरिक माझ्या भाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यातून आलेले माझे सगळे मतदार, मतदार बंधू भगिनी पत्रकार मित्र आणि तरुण मित्रांनो मित्रांनो वेळ बराच झालेला आहे दुपारचं होऊन आहे चाळीस टेम्परेचर आहे त्यामध्ये काल सांगितलं अजून चोवीस तास नाही झाले आणि तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने आज मकरंदाबाच्या आग्रा खातर मकरनाबाच्या विनंतीला मान देऊन इतर मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो सर्वांना मनापासून धन्यवाद देखील देतो मित्रांनो निवडणुका येतात जातात सर्वसामान्य माणूस असं म्हणतो की आम्हाला काही त्याच्यात फरक पडतो त्यावेळेस देशामध्ये दे लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत पहिला टप्पा झाला दुसरा टप्पा झाला आपला तिसरा टप्पा उद्याच्या सात तारखेला सकाळी सात ते संध्याकाळी सहा मतदान आहे मधल्या काळामध्ये मकरदाबाच्या घरामध्ये एक लग्न होत मला वाटलं होतं की आधी लग्न कोंड्या न्यायचं पण आम्ही आधी रायबाचं केलं आता कोणण्यासाठी आता फरक केलाय तो इतिहास वेगळा आता आमचा इतिहास असा सुरू झालाय हरकत नाही आपण सगळे आनंदाने जिथ उपस्थित राहिलो वधूवरांना सुभेय शुभाशीर्वाद दिलेलाय त्यांचं वैवाहिक जीवन सुखाचं समृद्धीचा आनंदाचा भर जरा असा फरक केलाय तो इतिहास वेगळा आता आमचा इतिहास असा सुरू झालाय हरकत नाही आपण सगळे आनंदाने जिथं उपस्थित राहिलो वधूवरांना सुभेय शुभाशीर्वाद दिलेले त्यांचं वैवाहिक जीवन सुखाचं समृद्धीचा आनंदाचं भरभेटेचं जावं अशा प्रकारे पर्मशांच्या प्रार्थना देखील केली प्रत्येकाचं चांगलं व्हावं खर तर आमचे एकनाथराव शिंदे सांगतात की हे सर्वसामान्यांचं सरकार आहे हे तुमचं आमचं सरकार आहे मी देवेंद्रजी आणि एकनाथराव ही कामं करत असताना माझाही हाच प्रयत्न आहे मला माझ्या पहिल्यांदाच राजकीय जीवनामध्ये कॅबिनेट मंत्रीपदाची शपथ मला घ्यावा लागली आणि त्याच्यानंतर पहिलं पालकमंत्री पद या जिल्ह्याचं मला मिळालं आणि हा जिल्हा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा जिल्हा आहे अतिशय असे कार्यकर्ते जीवाला जीव देणारे कार्यकर्ते त्याचा अनुभव मी त्या नव्याण्णव ते दोन हजार चार सालामध्ये घेतला त्याच्यामुळे अनेक वेगवेगळ्या भागामध्ये ओळखी झाल्या वेगवेगळ्या भागामध्ये काय आणलं पाहिजे कसं केलं पाहिजे कसा निधी दिला पाहिजे पर्वत एक मे झालेला आहे संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश एक मेला अजून चौसष्ट वर्ष पूर्ण झाली त्यावेळेस यशवंतराव चव्हाण साहेब हे काय कर्तबगार नेता आहे हे जगा देशाला कळलं जगाला कळलंय महाराष्ट्राला कळले आली आम्ही साक्षी झाले परंतु त्यांनी त्याच्यामध्ये लिहिलंय तुम्हाला शेवटचा माणूस आहे बहुजन समाजाला खऱ्या अर्थाने मदत करायची असेल तर तुम्हाला सरकारमध्ये जाऊनच ती मदत करावी लागते आज मी काही दहा प्रकार जगाला जमालो नाहीये मला मी आपापलेला माणूस नाहीये पण चव्हाण साहेबांचा विचार चव्हाण आज जो दाको रस्ता है। जो दाखवलेला रस्ता आहे मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा दिलाय त्याच्यामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांना भारत रत्न मिळालं पाहिजे अशा प्रकारची आपण मागणी केली ठीक आहे उशीर झाला परंतु अनेक मोठ्या ग्रंथ उदय राजे भोसले त्याच्यावर छत्रपती उदयनराजे भोसले हे साताच्या गादीचे वारस आहेत आज देखील युगपुरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल आपण अनेक जण गर, अनेक राजकीय पक्ष वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांचं नाव घेतो त्यांच्या पुढे नतमस्तक होतो त्यांचा आदर्श वेळासमोर ठेवतो आम्ही सतत सांगतो की अठरा पकड जाती बालाबलुतेदारांना एकत्र घेऊन मावळ्यांना बरोबर ठेवून महाराजांनी त्या काळामध्ये हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि तो आदर्श आपल्या सगळ्यांच्या समोर आहे त्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये देखील काम करत असताना आपल्याला तुम्ही बाकीचा काही विचार करू नका कामाच्या बद्दल तुम्ही आमच्यावर सोडा मी राज्य मंत्रिमंडळामध्ये गेल्यानंतर अनेक इथं बसणाऱ्या मान्यवरांना माहिती कदाचित तुम्हालाही माहिती असेल मी इथं मेडिकल कॉलेज सरकार चालण्याचा प्रयत्न केला थोडा उशीर झाला जागा मिळाला नंतर जागा घेतली काम सुरू झालं मित्रांनो विकासाकरता आपण काम करूया मी आज तुमच्याकडं विकासाकरता मत मागायला आलेलो आज मोदी साहेबांना देशाचे विकास पुरुष म्हणून ओळखलं कर जात जगामध्ये जेवढे राजकीय पक्ष आहेत त्याच्यामध्ये सर्वात लोकप्रिय राजकीय नेता कोण आहेत ते नरेंद्र मोदी साहेब आहेत ही काळ्या दगडावरची पाणी रेग आहे हे असं असल्यामुळं एक एक खासदार त्यांना पाठिंबा देण्याच्या करता दिल्लीला गेला पाहिजे माझ्याशी बोलत असताना मी त्या ठिकाणी अशोक बापू गायकवाड्यांचं भाषण ऐकत होतो कारण नसताना अनेक पंतप्रधान होऊन गेले मला वाईकरांनो महाबळेश्वरकरांनो खंडाळाकरांनो एक आहे राहुल गांधींवर मोफतचा आरोप झाला डॉक्टर मनमोहन सिंगांच्या वर देखील गो सॉरी मी चुकून राहुल म्हणलं राजीव गांधींच्यावर स्वर्गीय राजीव झाला कलेक्शन केल्याबद्दल धन्यवाद नाही तर तेवढून दाखवत बसले असते अजित कसा चुकला अजित कसा चुकला त्यांना दुसरं काय कळत ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज राजीवच्या ऐवजी राहुलचं नाव घेतलं हा ठीक आहे ना त्याच्याच पोराचं घेतो ना आता बापाचं घेतो बाप टाटा काय वाटीत काय परंतु स्वर्गीय राजीव गांधी मित्रांनो <laughs> त्यामध्ये मी आपल्याला सांगतो त्यांच्यावर पण बोपोरचा आरोप झाला मी त्यांच्या त्यांनी मला तिकीट दिलं होतं एक बारामती लोकसभा मतदारसंघाचं मत दिसून होताना एक दुःखद रिटर्न योजी आणि राजीवजी आपल्यातनं निघून गेले पण त्याच्या आधी मिस्टर क्लीन अशा प्रकारची त्यांची मॅच होती तरी देखील बोपोरचा आरोप त्याच्यातनं त्यांना सत्ता सोडायला लागली डॉक्टर मनमोहन सिंग यांना टूजी ते तर एवढं फेमस की विचारता सोयी नाही कोळसा नाही ते आता तुझी झाल्यावर <laughs> कोळसा त्याच्या कारण कोळसा काळा असतो ना कोळसा <laughs> त्याच्यामध्ये कोळसा घोटाळा ज्या आहे खालीच्या बद्दल त्यांना अफिडेव्हिट द्यावं लागलं त्यांचं म्हणणं मांडावं लागलं मित्रांनो एक गोष्ट मान्य केली पाहिजे मी माझी विचारधारा वेगळी मी शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेचा आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि <laughs> आम्ही सगळे कार्यकर्ते पण कधी कधी दोन पावलं पुढे मागे साठावं लागतं आम्ही एकोणीसला नेत्यांनी सांगितलं साहेबांनी सांगितलं नाही आता उद्धव ठाकरे बरोबर जायचं आम्ही गप गुमानो राजीनामा देऊन उद्धव ठाकरे यांच्यावर गेलो मला सांगितलं त्यांच्या अजिबात तक्रार येता का म्हणा अडीच वर्ष असं काम केलं मकर नावाला विचारा एक तक्रार जाऊन दिली नाही उलट ते म्हणले बाबा तू उदय चांगला आहे म्हणलं तुम्हाला नंतर कळतोही चांगला आहे आधी कळलं असतं तर आपण दोघं कवच कुठे गेलो असतो पण हरकत नाही तो विषय इथला नाहीये माझं तुम्हाला हे सांगणं आहे की त्या संदर्भामध्ये ज्या ज्या गोष्टी सांगितल्या तशा आम्ही केल्या परंतु दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्यावर एक एवढा देखील शिंतोडा उडवण्याचं कोणाचं उदाहरण दाखवता येणार नाही हे आपण मान्य केलं पाहिजे आज आपल्या आजूबाजूची राष्ट्र जे पाकिस्तान पुरवणे करायचं पुलवामाला असा तंका दिला की पुन्हा पाकिस्ताननी आपल्याकडे